नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत चोराडे या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलं असून या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा सर्जा आहे. सर्जाचं गाव कुठलं दादा?
सासवड.
उडीत सासवडचा सर्जा आहे. आणि त्याच्याबरोबर आज कोण पळणार आहे?
घरचीच गाडी.
शंकर. घरचा साथ पाळणार आहे मित्रांनो हा सर्जा शंकर दोघं आपल्याला पळताना दिसणार आहेत.
शंकर.
चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले चोराडे येथील ओपन मैदानामध्ये. आपल्याला प्रज्वल शेठ दगडे भेटलेले आहेत. आज कुणाला घेऊन आलाय?
लक्षा.
लक्ष आलाय मित्रांनो बावधनकरांचा. आणि कसं काय नियोजन आहे?
आज शिरसवडीची रायफल.
शिरसवडीची रायफल आणि लक्ष पळताना दिसणार. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मावळ मुळशीचा टायगर पण आलाय. किती वाजता निघाला होता?
दीड वाजता.
रात्री दीड वाजता. बरं बरं. आणि कुणाबरोबर आज पायरा आहे?
आज ते ड्रायव्हरनेच गेले.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बादल आणि पहिलवान सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेत.
नियोजन ह्यो बादल आहे ते ह्याच्या कोराळकराच्या पिस्तूलवर आहे.
पिस्टल. बर, संदीप बाईंच्या पिस्तूल बरोबर. आणि हा पहिलवान कोणाबरोबर आहे?
पैलवान आहे.
कुठला कॉकटेल? पिंटू शेट मोडक वडकी यांचा. बरं बरं. मित्रांनो, कॉकटेल बरोबर पाळणार आहे पहिलवान. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. चा शंभू बघा, हा पण आलाय आणि त्याचं पण नाव शंभू. दोघं शंभूच आहेत का?
हो.
बीडमध्ये कुठं राहता प्रॉपर?
काकडी हिरा.
काकडी हिरा. एवढ्या लांब आलाय?
हो.
कधी निघाला होता?
रात्री निघालो सर सातला.
बरं बरं. आणि कोणाबरोबर पायरा, कसं नियोजन?
पहिरा परभणीचा खोंड आहे.
बरोबर. आणि तेवढ्या लांब आलाय तो पण?
तो पण आला. हो.
एवढ्या लांब तुम्ही आलाय कशासाठी? एवढं किती किलोमीटर आहे?
आता बीडून आम्हाला जवळपास दोनशे ऐंशी भरले.
बरं बरं. आणि तो परभणीहून तो
आता तो तिथून परभणी त्याला बीडमधून किती असं
एकशे साठ किलोमीटर परभणी.
हो. तर त्याला जवळपास बघा ते साडेतीनशे चारशे जवळ भरतं.
बरं बरं. बरं बरं. आणि हे गाडी कशी पाळणार आहे? तो शंभू बरोबर कोण आहे?
सोन्या.
सोन्या. दुसऱ्या बारक्या
नाही, तो तो पळणार नाही.
त्याचा पायरा नाही आणलेला.
पळणार नाही, असाच आणलेला आहे. बरं बरं. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
चालतंय.
दादा नमस्ते.
नमस्कार.
गार लागते?
हो, थंडी लागते तर.
बरं बरं का.
थंडी भरपूर आहे.
आणि थंडी भरपूर आहे. कोणाला घेऊन आला आज?
शंभूला.
मित्रांनो, शंभू पण आलाय. कोरेगावचा आहे ना?
हां, कोरेगावचा.
आज कसं नियोजन?
ते कराडचा बैल आहे.
कराडचा बैल कोण आहे तरी?
सोने.
सोन्या. बरं बरं. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हां, thank you.
ते नाव काय आपलं?
नमस्ते. सिद्धेश पाटणे.
गाव कोणतं?
वाई.
वाई. आणि बैल मालकांचं नाव?
सूरज महादेव वाडकर.
बरं बरं. आणि आज कोणता बैल बैल घेऊन आलाय?
विराट.
विराट आहे मित्रांनो वाईकरांचा. आज कसं नियोजन आहे दादा?
आणि मित्राचा बैल.
मित्राचा बैल आहे का? बरं बरं. वाईपेक्षा इकडे थंडी जास्त आहे का तिकडे जास्त आहे?
वाई वाईला
हां, वाघिरीचं वजीर आहे का?
वाघिरीचा वजीर आहे.
बरं बरं. आणि वाईपेक्षा इकडे का तिकडे थंडी जास्त आहे?
वाईट आहे.
वाईट जास्त आहे का? बरं, किती वाजता निघाला होता?
सहा वाजता.
सहा वाजता. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हो, पायलट आलेला आहे वाईचा. आज कसं नियोजन आहे?
काय नियोजन आजही
अं, छत्रपती संभाजीनगरचा बैल आहे मित्रांनो ह्याच्याबरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, खेड शिवापूरकरांचा तेजा पण आला आहे. दादा, कसं नियोजन आहे आज काय?
मोठ्या बंधूंनी केलं.
मोठ्या बंधूंनी केले. तुमचं नाव काय? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. कोणता बैल घेऊन आलाय?
नंद्या.
मित्रांनो, वाईचा नांद्या पण आलाय. कसं नियोजन आहे आज?
आज नियोजन चरेगावच्या स्वामी सोबत आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मुळशीचा छब्या पण आलाय. मित्रांनो, हा बाजी. मित्रांनो, शिट्टी पण आली मैदानामध्ये. कसं काय दादा, आज कसं नियोजन आहे?
नियोजन ते मामांनी केलं.
मामांनी केलंय का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा हरण्या पण आलाय. हरण्याचं गाव कुठलं दादा?
भोरवे.
बोरवेनोडी. बऱ्याच लांब आलाय.
हो.
काय म्हणता, आज कोणाबरोबर नियोजन आहे, कसं आहे?
आज आपले मित्रांनी नियोजन केलंय.
बरं बरं, तुमचं नाव काय दादा?
सिद्धेश सुर्वे.
बरं बोर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते.
नाव काय आपलं?
हेमंत वरकडे.
कुठलं गाव?
वालेकर.
हं.
नरे आंबेगाव.
बरं बरं. आणि आज कोणता बैल आणलाय?
धोनी आणला.
मित्रांनो, हा धोनी. अं, धोनी मला वाटतं नवीन आहे काय आता?
हा, आता नवीनच खरेदी आहे.
कुठली खरेदी?
पाटणची.
पाटणची. आणि पहिला कुठं पळाला होता?
बऱ्याच जागे राहिलेलं आहे बैल.
बरं बरं. आणि आज कसं नियोजन आहे काय?
आज आहे नियोजन सेटनी केलं.
महेश आप्पांचं नियोजन आहे का?
हां.
बरं बरं. मित्रांनो, हा धोनी आहे बघा, नवीनच आलेला आहे, नवीन खरेदी आहे दादांकडे. ग्रुपचं नाव काय तुमच्या? अं, महाराष्ट्र केसरी नरे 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 आंबेगाव.
बाईच्या ग्रुप नरे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रा, काय नाव तुझं?
सार्थक पवार.
गाव कुठलं?
नलवडे.
अं, तालुका, जिल्हा?
सातारा.
बरं, आणि ह्याचं नाव काय?
अरे
आर एक्स हंड्रेड. का रे आर एक्स हंड्रेड नाव ठेवलं? आवडते काय गाडी?
आवडते आपल्याला.
बरं बरं, माझी पण आवडतीच आहे गाडी. हां, आज कोणाबरोबर नियोजन आहे?
बादल.
बादल बरोबर आहे. कुठला बादल?
नलवडीचा.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
कसं काय आज नियोजन?
केलं.
बरं बरं, कोण कोण आले आज?
वादळ आहे.
मित मित्रांनो, वादळ पण आलेलं दिसतंय बघा. वादळ बरोबर कोणी काय?
वादळ घरचीच गाडी पळते.
घरचीच गाडी. त्याचं नाव काय?
शंभू.
शंभू. मित्रांनो, हा वादळ बरोबर पळणार आहे अं, शंभू घरचीच गाडी पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, वाकुर्ड्याचा लाल्या पण आलाय. दादा नमस्ते. नाव काय आपलं? बरं बरं. आणि आज कसं नियोजन लाल्याचं?
नियोजन कराडातलंच बैल.
कराडातलंच बैल आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.